सुजय विखेंनी राहुरी किंवा संगमनेरमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आज त्या ह्या तुमच्या समोरच्या बैठकीत तसा ठराव झालेला आहे.
लोकांची भावना असतात, लोक त्या लोकांची भावना असते, त्याचा आदर करायचा असतो. आता शेवटी महायुतीमध्ये काय निर्णय होईल त्याप्रमाणे आपण तो निर्णय मान्य करायचा.
दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनी अशी टीका केली आहे की त्यांना जर निवडणूक लढवण्याचा छंद असेल तर त्यांनी दोन्हीकडून निवडणूक लढावी आणि त्यांच्या वडिलांनी त्यांचा हा जो हट्ट आहे तो पुरवावा.
ठीक आहे ना, साहेब, मुलाचा हट्ट पुरवण्याचं काम वडिलांचं आहे, त्याची त्याची त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. त्यामुळे मला वाटतं की अं, ते ज्या भ्रमात आहेत सध्या, तो भ्रम आम्ही लवकर दूर करू.
सर, आज मुरबाडा राजेंद्र मुरबाडने काल अहमदनगरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यानंतर म्हणजे भाजपच्या ज्येष्ठांशी बोलून शिर्डी विधानसभेसाठी ते अ, मान्य करणार आहे.
इच्छुक आहे.
मात्र आज
अरे असं असं आहे की इच्छेला मोल असतं का? इच्छा व्यक्त करायची असते, ते फार मनावर घ्यायचं नसतं. ठीक आहे.
Thank you sir.